जाधवांची कन्या, भोसलेंची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून. सिंदखेड येथील जाधवांच्या घरी जन्मलेली एक सर्वसामान्य स्त्री आम्ही जिजामाता, ज्यांचे पिता लखुजी जाधव आणि पती शहाजीराजे भोसले हे परकीयांची चाकरी करायचे, ते आम्हाला कदापिही मान्य नव्हते. ही आग आमच्या मस्तकात होती आणि ही आग वाळतच गेली, वाळतच गेली आणि त्यातून निर्माण झाली ती स्वतंत्र स्वराज्य निर्मितीची आग. यासाठी आम्ही झगडत राहिलो आणि शिवबांना शिवबांना म्हटलं की आपल्याला स्वतंत्र स्वराज्य, हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं आहे. परकीयांचे होणारे आक्रमण, परकीयांचे होणारे आक्रमण आणि त्यामुळे जनतेचा होणारा अमानुष छळ, स्वकीयांचा अपमान यामुळे आम्ही अस्वस्थ होतो आणि स्वतंत्र स्वराज्यासाठी झगडत होतो. यासाठी आम्ही शिवाई देवीला साकडं घातलं, हे माते, हे माते, आम्हाला असा पुत्ररत्न दे की जो हिंदवी स्वराज्य निर्माण करू शकेल, जो हिंदवी स्वराज्य निर्माण करू शकेल. शिवबा, शिवबा तो पहा कोंढाणा, त्या कोंढाण्यावर हिंदवी स्वराज्याचा ध्वज फडकायलाच हवा. स्वराज्य निर्माण करायचं असो किंवा सुराज्य घडवायचं असो, त्यासाठी त्यासाठी शूर, साहसी आणि संस्कारी पिढी निर्माण व्हायलाच हवी. आणि अशी पिढी निर्माण करू शकते ती माताच, आणि अशी पिढी निर्माण करू शकते ती माताच. पुत्राच्या पाठीवर त्याच्या पराक्रमानंतर कौतुकाची थाप पडताच दहा हत्तीचं बळ निर्माण होतं आणि त्यातूनच निर्माण होतात ते नवरत्न आणि त्यातूनच निर्माण होतात ते छत्रपती. मला म्हणायचं आहे की मातेनी जर आपल्या मुलाकडे लक्ष दिलं तर तो छत्रपती देखील होईल. आणि आज काय परिस्थिती आहे, आम्ही काय बघतोय या स्वराज्यामध्ये? महिलांवर होणारे अत्याचार, स्त्री भ्रूण हत्या आणि ही संस्कार ही नराधम, हे कुठेतरी बदलायलाच हवं. आणि हे आणि संस्कार आणि अशी संस्कारी पिढी निर्माण करू शकते ती माताच. या मुरदाड जनतेला जर जागृत करायचं असेल तर स्त्रियांनो तुम्हालाच एकदा जिजाऊ व्हावं लागेल. तर स्त्रियांनो तुम्हालाच एकदा जिजाऊ व्हावं लागेल. आणि जर तुम्हाला संस्कारी पिढी घडवायची असेल तर परत एकदा म्हणावं लागेल, शिवबा जन्मावा तो आपल्या घरात, शिवबा जन्मावा तो आपल्या घरात. पण आज शिवबा जन्मतो तो दुसऱ्याच्या घरात, शिवबा जन्मतो तो दुसऱ्यांच्या घरात. प्रत्येक मातेच्या मनात हा प्रश्न घर करू लागलेला आहे. प्रत्येक मातेच्या मनात हा प्रश्न घर करू लागलेला आहे. कधी बदलेल हे सर्व? आणि बाळांनो उठा जागे व्हा, बाळांनो उठा जागे व्हा. आणि या या छत्रपतींनी या छत्रपतींनी जे स्वराज्य निर्माण केलं आहे त्या स्वराज्याचं जर सुराज्य करायचं असेल तर तुम्हाला जागं व्हावं लागेल. उठा जागे व्हा, घ्या शपथ आणि व्हा तयार. भवानी माता आपल्या पाठीशी आहे. जय शिवाजी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय.